मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज एक असाच इंटरेस्टिंग सब्जेक्ट घेऊन आले आहे जो की आपल्या मुलांना त्याच्या मनातल्या ज्या गोष्टी चालल्या आहेत त्या लपवून न ठेवता आपल्याला बिनधास्तपणे सांगाव्या. ते क कशा सांगतील ते मुलं, त्यासाठी आपलं पालकांचं मुलांसोबतचं बॉन्डिंग कसलं कसं असलं पाहिजे आणि त्यासाठी काय केलं पाहिजे हेच आज मी तुम्हाला सांगणार आहे. स्टार्टिंग आहे मुलाच्या दिवसाची सुरुवात आनंदाने करा.
तर बघ
आनंदाने म्हणजे हॅप्पी हॅप्पी झाली पाहिजे त्याच्या दिवसाची सुरुवात. सकाळी उठल्या उठल्या त्याच्यावर चिडचिड करू नका, असं काही करू नका चिडचिड, कारण की त्यांचा मूड परत ऑफ होतो आणि मग मुलं दिवसभर त्याच ह्याच्यात राहतात. हां, आई मला सकाळी सकाळी उठल्या उठल्या ओरडली असं करत राहतात ते. त्यामुळे त्यांच्या दिवसाची सुरुवात सकाळी हॅप्पी हॅप्पी करा. त्यांना गुड मॉर्निंग म्हणा. सकाळी सकाळी त्यांच्यासोबतचं थोडंसं खेळा. उठल्यानंतर खेळा म्हणजे अंथरुणात बसल्या बसल्याच त्यांना मांडीवर घ्या थोडंसं, एखाद दुसरं त्यांना श्लोक म्हणायला लावा. अशी त्यांच्या दिवसाची सुरुवात आहे की मुलं शाळेत जाताना त्यांना रागवू नका, त्यांच्यासोबत चिडचिड करू नका.
सेकंड करा.
आवर पटकन, शाळेला तुला वेळ झाला आहे, बघ आता ह्या अभ्यास तुझा राहिला, ते अभ्यास राहिला, मी आता टीचरना सांगते, टीचर तुला पनिशमेंट देतील, अशा प्रकारची कोणतीही भीती त्यांना घरापेक्षा शाळेचीच ओढ राहील.
घालू नका.
शाळेची ओढ म्हणण्यापेक्षा त्यांच्या मित्रमैत्रिणींच्यात त्यांना जास्त आवडेल. मग ते काय असेल ते त्यांच्या मित्रमैत्रिणींना शेअर करतील. बरोबर आहे, मोठे झाल्यानंतर मुलं घरच्यांच्यापेक्षा जास्त मित्रमैत्रिणींसोबतच असतात, पण त्यांच्याबरोबरच त्यांचं आपल्याला घरची पण मुलांना त्यांच्या ओढ पाहिजे. यासाठी मुलांना शाळेत जाताना सतत रागवू नका, चिडचिड.
आणि करू नका.
महत्त्वाचा सगळ्यात इम्पॉर्टंट पॉईंट आहे जो मी ayushच्या बाबतीत आत्तापासूनच फॉलो करते की तो म्हणजे शाळेतून ते आल्यानंतर त्यांना ॲटलिस्ट दहा ते पंधरा मिनटं स्वतः त्यांच्यासाठी वेळ द्या. त्यांचे ते त्यांना म्हणजे ते एवढे एक्सायटेड असतात की शाळेत काय काय गंमत जम्मत झाली ते सांगत, मम्मा आम्ही मित्रांसोबत खेळताना असं झालं, टीचर अशा बोलल्या, मग आम्ही असा अभ्यास केलं, मग ज्यांना येत नाही त्यांना टीचर ओरडल्या, असं ते इतकं एन्जॉय करत आणि हसत हसत सांगत असतात ना, त्यामुळं असं आपल्याला वाटतच नाही की आपलं मूल तिथं शाळेत एकटं एकटं होतं, आपण पण त्याच्यासोबत असल्यागत सांगतात, कारण की ते तिथल्या फिलिंग्सनी सांगत असतात पूर्ण. त्यामुळं आपल्याला पण खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आपण परत मुलांना हे पण विचारलं पाहिजे, हां शाळेत गंमत जम्मत पण झाल्या भरपूर, हे झालं, मग आज टीचरनी तुला शिकवलं काय, कसं वाटलं तुला, तुला आलं का काढता, अरे वा छान, गुड, शब्बास, अशा पद पद्धतीचं आपण त्यांचं अभिनंदन पण. त्याच्यानंतरचा लास्टचा आणि सर्वात महत्त्वाचा तो आहे सब्जेक्ट म्हणजे की झोपण्यापूर्वी त्यांची चौकशी.
केलं पाहिजे.
झोपण्यापूर्वी त्यांना आजचा दिवस तुला कसा गेला, म्हणजे शाळेतून आल्यानंतर तो शाळेचा दिवस सांगताच, पण पूर्ण ओव्हरऑल सकाळी उठल्यापासूनचा झोपेसपर्यंतचा तुझा दिवस कसा गेला. आपण तर आपल्या मला असं झालं, मला तसं झालं, आपण तर त्यांना सांगायचं नाही, तर त्यांच्या इकडचं तर मुलांच्याकडचं तर आपण ऐकून घ्यायचं.
नाहीतर मग झोपताना त्यांना एखादी अंगाई म्हणा किंवा आरत्या म्हणा त्यांच्यासाठी, किंवा एखादी छानशी त्यांना गोष्ट सांगा आणि झोपताना न चुकता त्यांना गुड नाईट म्हणूनच झोपा. मुलांना न सांगता कधीही झोपू नका. ज ते झोपताना त्यांच्या अंगावर वगैरे आहे का नाही हे बघून झोपा. त्यामुळं मुलांना काय होतं की आपल्या घरची ओढ ही कायम राहतेच, कारण की मुलं लहान आहेत तोपर्यंत ठीक आहे, त्यांना घरची हे असतं, पण एकदा मुलं मोठी झाली म्हणजे सातवी आठवी नववीच्या दरम्यान गेली की त्यांना घरच्यांपेक्षा जास्त आपल्या मित्रांसोबतच जास्त छान वाटतं किंवा मित्रांसोबत टाईम स्पेंड करावा असतो वाटतो मित्रमैत्रिणींसोबत. त्यासाठी तुम्ही आत्तापासून जर असं लहान असल्यापासूनच करत गेला ना तर त्यांना जे त्यांच्या लाईफमध्ये होते ते पण सर्व आपल्याला ते सांगत राहतील. तर धन्यवाद आणि मला नक्की सांगा तुम्हाला आजचा टॉपिक कसा वाटला आणि आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर नक्की करून घ्या. धन्यवाद.